नमस्कार, Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज दिनांक 22 मे, तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही भागामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे आपल्याला 2-3 दिवसापासून कमी झालेला आहे आणि 23-24 तारखेपर्यंत जे आहे राज्यातील कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज 22 मे, तर आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला कोकण भागामधील सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, जत तसेच सावंतवाडी, बेलगाव, निपाणी तर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे रात्री आज मध्यरात्रीपर्यंत आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता कोकण भागातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाडा तसेच विदर्भ, पश्चिम Maharashtra या भागामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकते आणि फक्त वारे वगैरे वाऱ्यांचा वेग फक्त राहील. पावसाची शक्यता आपल्याला फक्त कोकण भागातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.